हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण अशी रेसिपी बघणार आहोत जे लहान लहान मुलांना तर खूप आवडतेच, पण तेवढीच मोठ्यांनासुद्धा आवडते. बाहेरून एकदम क्रिस्पी, मधून चीज भरलेला corn cheese ball recipe. तर इथे मी काही इंग्रेडियंट्स घेतले आहेत ते मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे किती प्रमाणामध्ये काय काय घेतलं आहे. त्यासोबतच सहा ब्रेड घेतले आहेत, त्यांनासुद्धा ब्रेड ब्रेड क्रम्स करून घेतले आहे, मिक्सरला लावून फिरवून घेतला आहे. त्यानंतर ना एक बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला हे सगळे इंग्रेडियंट्स मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी ना आपल्याला इथं बटाटे घ्यायचे आहेत. तर इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतला आहे आणि ग्रेटरने ग्रेट करून घेणार आहे. तर इथे मी एक एक करून सगळे बटाटे ग्रेट करून घेतले आहेत. तर अशाच प्रकारे ग्रेट करून घ्या किंवा मॅशरने मॅश करून घेतलं तरी चालेल. आता यामध्ये ना आपल्याला दोन ते तीन लसणाच्या कळ्या अशाच प्रकारे ग्रेट करून ॲड करायचं आहे. आणि इथे ना मी चीज क्यूब घेतलेला आहे, जो मोठा क्यूब येतो ना त्याच्यातला थोडंसं इथे चीज क्यूब कट करून घेतला आहे. तर माझ्याकडे हा सध्या तरी हाच अवेलेबल होता, त्यासाठी मी हा घेतला आहे. जर तुमच्याकडे छोटे छोटे क्यूब असतात ना ते दोन क्यूब घेतलं तरी पुरेसं आहे, दोन क्यूब एवढंच असेल हा पण. तो सुद्धा इथे ग्रेट करून ॲड केलेला आहे, व्यवस्थित ग्रेट करून घ्यायचा आहे. भरपूर चीज ॲड करायचं आपल्याला, म्हणजे cheese ball बनवतो ना आपण त्यासाठी थोडंसं चीज इथे मी जास्तच ॲड केलेलं आहे. तर चीज चीजसुद्धा ॲड करून झाले आहे. आता यामध्ये काही व्हेजिटेबल्स ॲड करूया. तर इथे मी व्हेजिटेबल्ससुद्धा आपल्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तर एक सिमला मिर्च मी बारीक कट करून घेतली आहे, ती इथे ॲड करून घेतली. अर्धा वाटी बॉईल करून घेतलेलं स्वीटकॉर्न, तर इथे मी एकदम फ्रेशवाला स्वीटकॉर्न बॉईल करून ॲड केला आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा ऑरेगॅनो, अर्धा चमचा ब्लॅक पेपर पावडर आणि दोन मोठे चमचे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड केली आहे. चवीपुरता अर्धा चमचा इतकं मीठ आणि दोन टेबलस्पून भरून, दोन मोठे चमचे भरून इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर ॲड करायचा आहे बाइंडिंगसाठी. आणि आता आपल्याला हाताने व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि याचा डो लावून घ्यायचा आहे व्यवस्थित, कारण चम्मचने काही व्यवस्थित होणार नाही, म्हणून मी हातानेच याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि बाइंडिंगमध्ये व्यवस्थित त्याला जर थोडंसं कॉर्नफ्लॉवर कमी वाटत असेल ना तर तुम्ही एखादी चमचा इथे ॲड करू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता लगेच आपण cheese balls तयार करून घेऊया. तर इथे मी अर्धा वाटी इतकं मोझरेला चीज घेतलेला आहे. आता बघा सगळे इंग्रेडियंट्स मी रेडी करून घेते. त्याआधी आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे आणि थोडंसं आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. आता ना आधी मिक्स करून घेऊया याला व्यवस्थित, म्हणजे सगळीकडे मीठ व्यवस्थित मिक्स होईल. आणि आता थोडं थोडं पाणी करून याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर स्लरी आपल्याला खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, व्यवस्थित रनिंग कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला स्लरी तयार करायची आहे. म्हणजे आपण ज्यावेळेला cheese ball यामध्ये डीप करणार ना त्यावेळेला व्यवस्थित तो कोट होईल सगळीकडे, अशा प्रकारे आपल्याला इथं बनवून घ्यायचं आहे.
तर आपली स्लरी पण तयार झाली आहे आणि सगळे इंग्रेडियंट्स इथे मी रेडी करून घेतला आहे. अर्धा वाटी चीज लागणार आहे, मॉझरेला चीज घेतलेला आहे, सहा ब्रेड क्रम्स करून घेतला आहे, स्लरी तयार करून घेतली आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, थोडंसं पेढ्या एवढं, जेवढं आपल्याला पेढं बनवतो ना तेवढंच आपल्याला पोर्शन घ्यायचं आहे आपला आलूच्या बॅटरचा. आणि त्याच्या सेंटरमध्ये थोडंसं होल करायचं आहे, त्यामध्ये चीज भरायचं आहे आणि राऊंड शेपमध्ये आपल्याला बॉल्स बनवून घ्यायचे आहे. तर एक एक करून आपल्याला सगळे बॉल्स इथे तयार करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे एक बॉल्स इथे मी बॉल बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याला स्लरीमध्ये डीप करायचा आहे. चम्मचचा वापर करायचा आपल्याला इथं, कारण हाताने जर आपण त्याला मिक्स करणार ना तर पूर्ण स्लरी पण खराब होते आणि ब्रेड क्रम्स पण खराब होतो. त्यासाठी ना अशा प्रकारे चम्मचने व्यवस्थित त्याला डीप करायचं, त्यानंतर क्रम्समध्ये ॲड करायचा, ब्रेड क्रम्समध्ये ॲड करून घ्यायचा आहे. हात न लावताना जो बाऊल आहे ना त्याला राऊंड शेपमध्ये फिरवा, म्हणजे त्याला व्यवस्थित सगळीकडे इव्हनमध्ये कोट होईल ब्रेड क्रम्स. आणि बघा अशा प्रकारे जसं मी दाखवते त्याच प्रकारे आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. असेच करून आपण अजून काही बॉल बनवून घेऊया. तर अजून एक बनवून दाखवते. छोटंसं पोर्शन घेतलं आहे, एक पेढ्याच्या आकाराचं, राऊंड शेपमध्ये करते, मध्ये होल करायचा असा, थोडंसं हाताला तेलसुद्धा लावायचं म्हणजे हाताला चिकटणार नाही. आणि त्याच्या सेंटरमध्ये चीज भरायचं. तर तुमच्या आवडीप्रमाणे चीज इथे तुम्ही किती भरायचं ते क-, भरून घ्या. एकदम जास्तसुद्धा भरू नका, म्हणजे ज्यावेळेला आपण तेलामध्ये टाकणार ना तर सगळी चीज मेल्ट होऊन बाहेर निघते. ते थोडंसं व्यवस्थितच भरून घ्या. तर चीज भरल्यानंतर परत राऊंड शेपमध्ये करा आणि आपला बॉल तयार झाला आहे. परत स्लरीमध्ये टाकूया आणि त्यानंतर बघा एक एक करून सगळे बॉल्स इथे मी तयार करून घेतलेला आहे. तर इथे मी काही बॉल्स तयार करून घेतले आहे, काही स्लरीमध्ये आहे, काही ब्रेड क्रम्समध्ये आहे. आता ना त्याच्यातले काढून आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया, म्हणजे आपल्याला बाकीचे सुद्धा बॉल्स बनवायला जागा होईल. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे प्लेट्समध्ये ठेवायचे आहे. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल किंवा तुम्ही एक दिवसाआधी तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असेल ना किंवा तुम्ही मुलांसाठी बनवत असेल ना तर एक दिवसाआधी बनवून सुद्धा तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवू शकता आणि कधीही वेळेवर काढून फ्राय करून खाऊ शकता. तर इथे एक एक करून सगळे cheese ball इथे मी तयार करून घेतलेला आहे. आता तेल ठेवलं आहे गरम होण्याकरिता. तेल व्यवस्थित गरम करायचं आपल्याला. जर इथे तेल व्यवस्थित गरम नाही राहिलं आणि आपण थंड्याच तेलमध्ये जर टाकलो ना तर व्यवस्थित ते तळले जात नाही आणि चीज पण लवकर मेल्ट होते आणि पूर्ण बॉल्स फुटून जातात. म्हणून तेल मात्र व्यवस्थित गरम करून घ्या. तर सगळ्यात आधी ना इथे मी एक बॉल्स टाक एक बॉल टाकलेला आहे आणि आता तेल व्यवस्थित झालेलं आहे. आता मग एक एक करून आपल्याला बाकीचे सगळे बॉल्स इथे टाकून घ्यायचं आहे आणि छान असा कलर येईपर्यंत, जोपर्यंत याच्यातली चीज मेल्ट होऊन बाहेर होत नाही ना तोपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. गॅस फुल ठेवायची आहे, फुल गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. जर आपण गॅस कमी करून तळतो म्हणणार ना तर व्यवस्थित तळले पण जात नाही आणि कलरसुद्धा छान येत नाही आणि ते मेल्टसुद्धा खूप लवकर होतो, पूर्ण बॉल्स फुटून जातात. तर गॅसची फ्लेम हाय ठेवा आणि फुल गॅसवर आपल्याला हे बॉल्स तयार तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी एक बॅच तळून घेतलेली आहे, किती छान कलर आलेला आहे ना. अशीच आपण आता लगेच दुसरी बॅच, एकदम क्रिस्पी क्रंची असे बॉल्स इथे तयार झालेत. आता लगेच मी दुसरी बॅचसुद्धा टाकून घेते.
तर बघा, ही दुसरी बॅचसुद्धा मी त्या पॅनमध्ये ॲड करून घेतलेलं आहे तेलामध्ये. परत ते सुद्धा आपण फ्राय करून घेऊया. मी ना इथे थोडे थोडे करून दोन तीन बॅचमध्ये ना सगळे आपले cheese balls तळून घेतलेले आहेत, कारण एकाच वेळेला भरपूर टाकणार तर तळायलासुद्धा वेळ भेटणार नाही, कारण हे लवकरच फुटून जातात तेलामध्ये टाकल्याबरोबर. आणि व्यवस्थित इथे कलर आलेला आहे. ही तिसरी बॅच आहे, ही सुद्धा इथे मी फ्राय करून घेतली आहे. आणि आपले सगळे cheese balls बनवून इथे तयार झाले आहेत. एक एक करून मी इथे सगळे दोन तीन स्टेपमध्ये दोन तीन बॅचमध्ये हे सगळे फ्राय करून घेतलेत आणि आपले मस्तपैकी चीजी cheese ball बनवून तयार झालेत. आता एक फोडूनसुद्धा दाखवते किती आतमधून एकदम बाहेरून क्रिस्पी, मधून एकदम चीज भरलेला सॉफ्ट असा cheese ball इथे किती छान बनवून तयार झाला आहे. तर बघा किती छान चीज मेल्ट होती आहे ना. तर असेच आपल्याला cheese balls इथे सगळे तयार करून घ्यायचे आहेत. तर आहे की नाही एकदम सोपी रेसिपी. तर इथे आपले सगळे cheese balls बनवून तयार झालेले आहेत. सर्व करण्यासाठी तुम्ही याला हवं तर केचपसोबत सर्व करा किंवा मेयोनीजसोबत सर्व करा. तर अशा प्रकारे एक एक करून आपण मस्तपैकी cheese ball बनवून घेतलेला आहे. बाहेरून एकदम क्रिस्पी क्रंची आणि मधून एकदम चीज भरलेला cheese ball रेडी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.